नमस्कार मंडळी, तर आज आपण गुळपोळी पाहणार आहोत किंवा गुळाची दशमी म्हणाला तरीसुद्धा चालेल. आखाड महिना सुरू झाला की असले पदार्थ बनवले जातात. तर हे पदार्थ पारंपरिक आहेत, पूर्वी आपली आजी आई करायची. पारंपरिक पदार्थांना हल्ली कुठेतरी कमी प्रमाणात केलेले दिसतात, थोडेसे विसरत चालले. तर आज आपण परफेक्ट ही गुळाची पोळी किंवा गुळाची दशमी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी मऊसूत सॉफ्ट राहते, अगदी तुम्ही दिवसभरी जरी ठेवलात तर ती नरमच राहते. तुम्ही प्रवासामध्ये किंवा डब्यासाठी ही परफेक्ट अशी गुळाची पोळी नेऊ शकता. चला वेळ न करता ही पारंपरिक गुळाची पोळी कशी करायची ते पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. तर आता इथं गूळ घालायचा आहे. गूळ बघा इथे मी 1 कप घेतलेला आहे. मग आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी इथं मी 1.5 कप इतकं वापरत आहे. तुम्ही घरातला एखादा पेला किंवा वाटी किंवा असे जर कप असतील ते वापरा, म्हणजे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, वाटी, पेला, कप काहीतरी मेजरसाठी वापराच. तर 1 कप गूळ घातलेला आहे, 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला इथे गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळायला वेळ लागत नाही, कारण इथं गूळ ना मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. पाण्यामध्ये गूळ छान विरघळला की मग आपल्याला बघा 1 चम्मच ह्याच्यामध्ये सुंठ आणि वेलची ह्याची पावडर घालायची आहे. ती मी 1 चमचा घातली आणि 1 चमचा इतके तीळ घातलेले आहे. चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची आणखीन चव वाढते. नंतर तेलाची किटलीमध्ये पळी असते, ते अर्धी पळी इतकं तेल घातलं आणि पोहे खायचा चमचा म्हणाला तर 2 चमचे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. आता सगळे छान जिन्नस मिक्स करून ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी आणून द्यायचे. बघा पाण्याला छान अशी उकळी आली. मग आपल्याला जे घरात आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो ते आपल्याला 1 कप घालायचं आहे. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ह्याने आपली होणारी ही दशमी आहे किंवा गुळाची पोळी आहे कुसकुशीत खमंग छान बनते, म्हणून इथं आपल्याला ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. गॅस मात्र मध्यम ठेवायचा आणि छान आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान यांचा गोळा झाला आहे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर ना छान पटापट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करण्यासाठी इथं आपल्याला बघा अशा पद्धतीचं बेलनच वापरायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होत नाहीत, हे फेटायला छान येतं म्हणून, किंवा तुम्ही उलतांचा पाठीमागचा दांडा वापरला तरीसुद्धा चालेल. नंतर काय करायचं आहे, गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आपल्याला 4 ते 5 मिनटं तसंच ठेवायचं आहे. एक 4 मिनटं झाल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी परात घ्यायची आहे आणि जे आता आपण पीठ शिजवून घेतलं ते पीठ आपल्याला काढून घ्यायचं. थोडंसं गरम आहे हे पीठ, पण गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं हे पीठ शिजवून घेतल्यामुळे ना आपल्या गुळाच्या पोळ्या ना दिवसभर नरम राहतात, सॉफ्ट राहतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हे असं शिजवून घ्यायचं आहे. आता पीठ बघा हे छान असं मळून घ्यायचं आहे. मी हाताला इथे थंड पाणी आहे ते लावून घेते, तेल लावत नाही, जरासुद्धा आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. आणि मग आपल्याला हे पीठ छान सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या ह्या मऊ लुसलुशीत सॉफ्ट अशा होतील. त्याच्यामुळे पीठ हे छान मळून घ्यायचं आहे. बघा इथं जवळजवळ मी 5 ते 6 मिनटं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 10 मिनटासाठी असंच ठेवणार आहोत.
तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच करायला घेतला तरीसुद्धा चालेल, पण पीठ भिजल्यानंतर आपल्या ज्या होणाऱ्या पोळ्या आहेत ते खूप छान होतात, त्याच्यामुळे थोड्या वेळासाठी तरी हे पीठ भिजत ठेवायचं. आता ह्याच्या पोळ्या करण्यासाठी बघा आपल्याला एक छोटासा हुंडा घ्यायचा आहे, ज्याप्रमाणे आपण चपाती करतो त्याप्रमाणे. नंतर गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा बुडवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला याची छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपातीला घडी घालतो ना अगदी तसंच करायचं आहे आपल्याला. छोटी पहिल्यांदा चपाती करून घ्यायची आहे, मग मध्ये आपल्याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. नंतर सुकं पीठ आपल्याला गव्हाचं भुरभुरायचं आहे. परत आपल्याला चपाती ही दुमडून घ्यायची आहे, परत ती स्टेप करायची आहे आणि नंतर ह्याचा बघा अशा प्रकारे गोळा करायचा आहे, म्हणजे हुंडा करून घ्यायचा आहे, म्हणजे गोल गरगरीत आपली ही पोळी होईल. नंतर सुक्या पिठामध्ये आपल्याला हे बुडवून घ्यायचे आहे आणि छान अशी आपण ह्याची चपाती लाटून घेणार आहोत. ही चपाती लाटत असताना आपल्याला जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायची नाही. अलगद हाताने आपल्याला मध्यम साईजची ही चपाती लाटून घ्यायची आहे. पण ही चपाती लाटत असताना जास्त प्रमाणात आपल्याला पीठ वगैरे वापरायचं नाही, एकदा थोडंसं घेतलं की आपल्याला त्याच्यातच चपाती लाटून घ्यायची. तर बघा इथं आपण चपातीसारखी इथं गुळाची पोळी करून घेतलेली आहे. आता ती भाजायची कशी ते चला पाहूया. तर गॅस चालू करून इथं तवा गरम करून घेतलेला आहे. मग आपल्याला ह्याच्यावरती सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण जी केलेली पोळी ती घालून आपल्याला छान दोन्ही बाजू भाजून घ्यायची आहे. पण आपल्याला लगेच ह्या पलटी करत राहायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ गूळ वापरल्यामुळे ना ह्या लगेच करपल्या जातात, त्यामुळे पटापट आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस वाढवायचा नाही, नाहीतर ह्या लगेच करपल्या जातात. मंद आचेवरती छान आपल्याला ह्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा दोन्हीकडं तुमच्या आवडीनुसार तेल तूप लावू शकता आणि छान अशा आपण भाजून घेणार आहोत. बघा एकदम मऊ लुसलुशीत ह्या गुळाच्या पोळ्या होतात. तर बघा जिथं मी पाण्याचा वापर केला तिथं तुम्ही दुधाचा वापर करू शकता, पण गरम दुधामध्ये गूळ विरघळून घ्यायचा नाही, थंड दुधामध्ये दूध विरघळून घ्यायचा आणि मग त्यांनी पीठ मळून घेऊ शकता. पण इथे मी पाण्याचा वापर केला असल्यामुळे ह्या 3 ते 4 काय 5 ते 6 दिवस अजिबात पोळ्या खराब होत नाही. दूध घातल्यामुळे ह्या पोळ्या खराब होतात लवकर, म्हणून पाण्याचा वापर करायचा, म्हणजे 3 ते 4 दिवस ह्या पोळ्या अजिबात खराब होत नाही. आपण प्रवासामध्ये सुद्धा सहज घेऊन जाऊ शकतो. पारंपरिक पद्धतीत म्हणाला तर शक्यतो करून पाणी उकळून घेऊन त्याच्यातच गूळ विरघळून घेऊन हे पीठ मळलं जायचं. आखाड महिना आला की आखाड महिन्यामध्ये ह्या पोळ्या केल्या जातात. तर आता आम्ही तरी बाहेर राहायला असल्यामुळे गावाला कधीतरी जातो, मग प्रवासामध्ये खाण्यासाठी ही माझी आजी अजूनपर्यंत ह्या गुळाच्या पोळ्या करून देते आणि खूप छान लागतात, त्या मऊ लुसलुशीत राहतात. म्हणजे ह्याच्यासोबत दुसरं खाण्याची काहीच गरज नाही, सुक्या जरी खाल्ल्यात तरीसुद्धा खूप छान लागतात. तर बघा इथं बऱ्याच अशा मी ह्या गुळाच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत, तरी तुम्हाला दाखवल्यासुद्धा. आणि बघू शकता इथं किती मऊसूत एकदम सॉफ्ट राहतात, लुसलुशीत. आता ही पूर्वीची लोकं ना गुळवणीमध्ये खायची. गुळवणी म्हणजे काय, गूळ पाणी त्याच्यामध्ये वेलची पावडर घालतात, छान असं शिजवून घेतात, म्हणजे त्याला गुळवणी म्हणतात. तर अशी गुळवणीमध्ये ह्या पोळ्या खायचे. तर तुम्ही दुधामध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा जरी असंच जरी खायला मुलांना दिलं ना तरी ते सुद्धा आवडीने खातात. तर इथं तुम्हाला बऱ्याच ह्या मी गुळाच्या पोळ्या दाखवल्या, तर तुम्हाला इथे बघूनच समजत असेल की ते मऊसूत लुसलुशीत अशा झालेल्या आहेत.
खरंच खूप छान लागतात. आता आखाड महिना सुरू आहे, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. ह्यात तरी बिघडण्यासारखं काहीच नाही. तर बिघडलं तरी काय बिघडेल, हे पीठ घट्ट तर होईल नाही तर पातळ तर होईल. पीठ जर घट्ट झालं तर त्याच्यात आणखीन थोडंसं पाणी घालून तुम्ही मळून घेऊ शकता. गरम पाणी घालायचं थोडं थोडं आणि मग हे पीठ मळून घेऊ शकता. जर हे पीठ पातळ झालं तर तुम्ही ह्याच्यात आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करून हे पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. त्यामुळे ह्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. तर बघा, जर घरात लहान मुलं असतील ते सुद्धा आवडीने खातात. तर इथं मस्तपैकी अशा ताटामध्ये मी गुळाच्या पोळ्या त्यासोबत दूध घेतलेलं आहे आणि बघू शकता इथे माझं बाळ किती आवडीने खातं.
तर आता
बाजारामध्ये बरेच असे पदार्थ येतात जे की मुलांना आवडतात, पण मात्र ते अनहेल्दी असतात. तर त्यांची सवय न लावता असे पारंपरिक पौष्टिक पदार्थ मुलांना करून द्यावेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, मुले आवडीने खातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.